शहरातील अनेक भागांमध्ये दूषित पाणी पुरवठा होत असतो आणि यासह जलवाहिनी गळती, अवैध नळ कनेक्शन याचा शोध घेण्यासाठी महानगरपालिका प्रशासन अत्याधुनिक प्रणाली असलेले इडोबोट यंत्रणेचा वापर करणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी दिली आहे.
देतो. बरेच तक्रारी हे प्राप्त होतात की त्या ठिकाणी गढूळ पाणी येत आहे किंवा काही ठिकाणी कमी दाबाने येतं किंवा काही ठिकाणी पाणीच येत नाही किंवा काही ठिकाणी अवैध कनेक्शन भरपूर असतात आणि त्याला शोधायला नाकी नऊ येतं. परंतु जसा पोटातलं ऑपरेशन करण्यासाठी लॅप्रोस्कोपी वापरतो, तसेच आपण एक एंडोबोट, एक स्टार्टअप कंपनी आहे, त्यांनी हा विकसित केलेला आहे. त्याचा डेमोही आम्ही घेण्यात आला. त्याचं खूप चांगलं फलनिष्पत्ती आहे आणि यापुढे सर्व लोकांना चांगलं दर्जेदार पाणी देण्यासाठी जे काय पाणी देतो ते तरी किमान चांगलं सुस्थितीत असावा. कुठे हा लिकेज होतो, कुठे हा गढूळ पाणी मिक्स होण्याची कारण असते, या सर्व गोष्टीचा हे करण्यासाठी आपण आधुनिक तंत्रज्ञान वापर करून हे काम करण्यात येणार आहे. आणि दुसरं, आपण पाणी परिषद आपल्याला घ्यायची आहे.